आता या ठिकाणी बघा, सेबीचे नवीन चीफ या ठिकाणी नियुक्त करण्यात आले आहेत बघा. मोदी सरकारने सेबीचे पुढील प्रमुख म्हणून अर्थसचिव टिंबटिंब यांची नियुक्ती जाहीर केली. तर तुहिन कांत पांडे यांची या ठिकाणी नवीन नियुक्ती झालेली पहा. आता ते पुढील तीन वर्ष या पदावर राहतील. तुहिन कांत पांडे हे सेबीच्या विद्यमान प्रमुख माधवी पुरी बुच यांची या ठिकाणी जागा घेणार आहेत. या अगोदर कोण होतं? माधवी पुरी बुच हे होते बघा. सेबी म्हणजे काय? Securities and Exchange Board of India. सेबीची स्थापना बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला झाली होती. मुख्यालय कुठे आहे बघा? मुंबईमधील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी बघा. फुल फॉर्म काय होतो? Securities and Exchange Board of India. बारा एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव रोजी सेबी एक स्वायत्त संस्था बनली होती. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, पेपरला विचारला होता पहा. राष्ट्रीय विज्ञान दिवस केव्हा साजरा केला जातो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सर्वांचा पाठ पण असेल. तर अठ्ठावीस फेब्रुवारीला या ठिकाणी राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सी व्ही रामन यांच्या या महान आविष्काराच्या सन्मानार्थ भारत सरकारने ठरवले की प्रत्येक वर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जाईल. पहिला राष्ट्रीय विज्ञान दिवस हा अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला साजरा करण्यात आला होता. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी सर सी व्ही रमन यांना रमन इफेक्टचा या ठिकाणी शोध लावला होता. त्यामुळे हा शोध त्यामुळे हा दिवस साजरा केला जातो. तर बघा, बरेच जण म्हणतील या ठिकाणी यांचा जन्म झाला होता अठ्ठावीस फेब्रुवारीला, तर तसं नव्हतं. तर हा दिवस बघा, त्यांनी रामन इफेक्टचा शोध लावला होता, त्यामुळे हा दिवस साजरा केला जातो. या महत्त्वाच्या शोधासाठी त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं होतं. दोन हजार पंचवीसची थीम काय होती? विकसित भारतासाठी विज्ञानामधील जागतिक नेतृत्व आणि नवनिर्मितीसाठी भारतीय तरुणांना सक्षम करणे. एकोणीसशे चोपन्नमध्ये भारत सरकारने त्यांना भारतरत्न सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला. रामन इफेक्ट म्हणजे काय? तर सी व्ही रामनच्या रमन इफेक्ट या महान शोधाबद्दल त्यांनी बघा, ती एकदा काय करत होते, लंडनहून भारतामध्ये येत असताना समुद्राच्या निळं पाणी पाहून त्यांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं की हे पाणी निळंच काय? त्यांना भारतात येऊन यावर संशोधन केलं. पारदर्शक पदार्थामधून जाताना प्रकाश किरणांमध्ये होणाऱ्या बदलाबाबत त्यांचा महत्त्वाचा शोध रमन इफेक्ट म्हणून ओळखला जातो. प्रकाशाची किरणे ज्यावेळेस वेगवेगळ्या वस्तूवर आदळतात किंवा त्यांच्यामधून जातात तेव्हा त्यावर लहरीवर काय परिणाम होतो आणि त्या विखुरल्यानंतर त्यांचा वेग काय असतो हे सर्व त्यांच्या शोधाने सांगितलं. रामन इफेक्टचा शोध आज जगभर वापरला जात आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांचे गाव शिरवाडे वणी हे गाव कोणते गाव म्हणून घोषित करण्यात आलं आहे? तर कवितांचं गाव. कोणतं बघा? कवितांचं गाव. खूप महत्त्वाचं आहे. कवितांचं गाव, पुस्तकांचं गाव, फुलपाखराचं गाव हे जे काही बघा हे प्रश्न वारंवार विचारले जातात.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्हाला काय करायचं आहे एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे कोणत्या कालावधीत उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे महाकुंभ मेळा पार पडला? तर तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान हा महाकुंभ पार पडला बघा, तेरा ते सव्वीस, तेरा ते सव्वीस. I C C champions ट्रॉफीमध्ये कोणता खेळाडू सर्वोत्तम वैयक्तिक धावा करणारा खेळाडू ठरला? तर इब्राहिम झादरान. लक्षात ठेवा, इब्राहिम झादरान. नेक्स्ट बघा, कोणत्या देशामधील वैज्ञानिकांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला विस्तृत जिओग्राफिकल मॅप तयार केला? तर भारताने याचा तयार केला बघा. कोणत्या देशातील वैज्ञानिकांनी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला विस्तृत जिओग्राफिकल मॅप तयार केला? तर भारत. नेक्स्ट बघा, Life of Mars collect stories book कोणी लिहिलं आहे? कोणी लिहिलं आहे? तर नमिता गोखले. कोणत्या राज्य सरकारने प्रगतीपथ योजना चालू केली आहे? तर कर्नाटक राज्य सरकारने प्रगतीपथ योजना चालू केली आहे. चर्चेत असलेलं Srisailam left bank canal S L B C बोगदा कोणत्या राज्यामध्ये? तर तेलंगणा राज्यामध्ये बघा. कोणत्या? तेलंगणा. नेक्स्ट बघा, कोणत्या प्राणी संग्रहालयामध्ये देशातील पहिलं डी एन ए सामग्री गोळा करण्यासाठी बायोबँक सुरू झाली? तर दार्जिलिंग. लक्षात ठेवायचे दार्जिलिंग. नेक्स्ट बघा, मराठी भाषा गौरव दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर सत्तावीस फेब्रुवारी. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा, सत्तावीस फेब्रुवारी. आणि दरवर्षी भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? तर अठ्ठावीस फेब्रुवारी. हे दोन्ही पण पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, पहा पाठ करून ठेवायचे आहेत. नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, आशियाई विकास बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? अतिशय I am P हा आपला प्रश्न आहे बघा. तर आशियाई विकास बँकेच्या अध्यक्षपदी मासातो कांडा बघा, मासातो कांडा यांची या ठिकाणी निवड झालेली आहे.
पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय नौदलाने कोणत्या अण्वस्त्रवाहू बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? तर बघा के फोर के फोर या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची बघा भारतीय जे काही आपलं नेव्ही बघा, इंडियन नेव्ही यांनी बघा एक यशस्वी चाचणी घेतलेली आहे. ग्राहकांच्या तक्रारी दाखल करण्यासाठी देशामध्ये कोणतं पोर्टल सुरू करण्यात आलं? तर ई दाखील पोर्टल बघा ग्राहकांच्या तक्रारी दाखल करण्यासाठी चालू करण्यात आले बघा. कोणत्या राज्याच्या सरकारने I I टीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मासिक पाळी दरम्यान दोन दिवसाची विशेष सुट्टी देण्याची घोषणा केली? तर या ठिकाणी बघा केरळ राज्याने बघा ही घोषणा केली. कोणत्या? केरळ राज्याने. पुढचा प्रश्न आहे पहा, मालमत्तेचा अधिकार हा केवळ घटनात्मक आणि वैधानिक अधिकार नसून तो मानव अधिकाराच्या देखील कक्षेमध्ये येतो असं कोणत्या उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे? तर बघा जम्मू काश्मीर आणि जे काही लडाख उच्च न्यायालय बघा यांनी स्पष्ट केलेलं आहे. नेक्स्ट बघा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत हे कितव्या स्थानावर आहे बघा. तर रे नेटवर्क रेडीनेस इंडेक्समध्ये भारत हे एकोणपन्नासव्या स्थानावरती आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, आणि या ठिकाणी जर पाहिलं तर यामध्ये प्रथम स्थानावरती कोणता देश प्रथम आहे? अमेरिका. लक्षात ठेवायचं बघा, अमेरिकेचे नवीन या ठिकाणी बघा राष्ट्राध्यक्ष कोण झाले आहेत? डोनाल्ड ट्रम्प तात्या बघा नवीन या ठिकाणी झालेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये बघा अमेरिका हा देश प्रथम स्थानावरती आहे. नेक्स्ट बघा, बाराव्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टचे आयोजन कोठे करण्यात आलं? तर आसाम या ठिकाणी बघा याचं करेक्ट आन्सर बघा, लक्षात ठेवायचं आहे, आसाम या ठिकाणी बाराव्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टचं आयोजन करण्यात आलं. प्रसार भारतीने काय प्रश्न बघा, प्रसार भारतीने आपला O T T platform launch केला असून त्याचं नाव काय आहे? तर वेव्ज हे त्याचं नाव आहे बघा, लक्षात ठेवा वेव्ज. कोणत्या भारतीयाने इटलीमध्ये आयोजित under eight world cadet chess championship दोन हजार चोवीसचा किताब जिंकला आहे? तर दिवित रेड्डीने बघा हा जो काही किताब आहे हा जिंकलेला, लक्षात ठेवायचा आहे दिवित रेड्डीने. पुढचा प्रश्न आहे बघा, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानातर्फे दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर जयसिंगराव पवारला बघा या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे बघा, लक्षात ठेवायचे, सन्मानित करण्यात आलेलं आहे. गिर्यारोहण क्षेत्रामधील योगदानाबाबत कोणाला भारतीय पर्वतारोहण फाउंडेशनतर्फे सुवर्णपदक प्रदान करण्यात आलं? तर शांती रायला या ठिकाणी बघा जे काही सुवर्णपदक आहे बघा ते सुवर्णपदक या ठिकाणी प्रदान करण्यात आलेलं आहे. भारतामध्ये सध्या एकूण वाघांची संख्या किती आहे? तर भारतामध्ये टोटल वाघ तीन हजार सहाशे ब्याऐंशी वाघ इतके आहेत बघा, तीन हजार सहाशे ब्याऐंशी वाघ आहे बघा. महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल वाघ किती आहेत? तर ट्रिपल फोर, लक्षात ठेवायचं आहे बघा, चारशे चारशे चव्वेचाळीस वाघ इतके आहेत. देशामध्ये सर्वाधिक वाघाची संख्या कोणत्या राज्यामध्ये? तर मध्य प्रदेशमध्ये सर्वात जास्त या ठिकाणी वाघ आहेत बघा, सातशे पंच्याऐंशी वाघ आहेत बघा. डेव्हिस कप टेनिस दोन हजार चोवीस हे कोणत्या राज्याने जिंकला? तर इटली या राज्याने जिंकला. लक्षात ठेवायचं आहे, इटली या देशाने जिंकलेला आहे. हेमंत सोरेन यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे? तर झारखंड या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. केंद्र सरकारने सुरू केलेला पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर वित्त मंत्रालयाशी बघा हे संबंधित आहे. लक्षात ठेवायचं आपला वित्त मंत्रालय. पुढचा प्रश्न बघा, नॅशनल मिल्क डे कधी साजरा करण्यात येतो? तर नॅशनल मिल्क डे बघा सव्वीस नोव्हेंबरला साजरा केला जातो. लक्षात ठेवायचा आपला सव्वीस नोव्हेंबरला. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा बघा, पोलीस भरतीला वारंवार विचारला जातो. तर महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी पुन्हा एकदा कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची या ठिकाणी बघा नियुक्ती करण्यात आली. लक्षात ठेवा, रश्मी शुक्ला यांची नियुक्ती केली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, कैलाश मकवाना यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती केली? तर मध्य प्रदेशचे बघा ते पोलीस महासंचालक बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, मराठवाडा साहित्य परिषदच्या अध्यक्षपदी सहाव्यांदा कोणाची निवड झाली आहे? तर कौतिकराव ठाले पाटील यांची या ठिकाणी निवड झाली बघा. लक्षात ठेवा, कौतिकराव ठाले पाटील. नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित आय नवी दिल्ली येथे आयोजित I C A जागतिक सहकार परिषद दोन हजार चोवीसचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. किती कोटींची, काय प्रश्न बघा, किती कोटींच्या नैसर्गिक शेतीच्या राष्ट्रीय अभियानाला केंद्र सरकारने मंजुरी दिली? तर बघा दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी. लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी. केंद्रीय मंत्रिमंडळाने विद्वत्तापूर्वक संशोधन लेख आणि जर्नल प्रकाशनांना देशव्यापी प्रवेश देण्यासाठी कोणत्या योजनेला मंजुरी दिली? तर वन नेशन वन सबस्क्रिप्शन याचं करेक्ट आन्सर आहे. महाकुंभ दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित होणार आहे? दोन हजार पंचवीसचा जो काही कुंभमेळा आहे बघा हा प्रयागराज या ठिकाणी होणार आहे बघा. आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी भरतो, परंतु दोन हजार पंचवीसचा प्रयागराज या ठिकाणी होणार आहे. कोणाच्या हस्ते व्हिजन पोर्टल लॉन्च करण्यात आला आहे? डॉक्टर जितेंद्र सिंह, लक्षात ठेवायचं बघा, यांच्या हस्ते V I S O N म्हणजे व्हिजन पोर्टल हे लॉन्च करण्यात आलं आहे. कोणत्या राज्यामध्ये देशातील पहिला संविधान संग्रहालयाचं उद्घाटन करण्यात आलं? तर हरियाणा राज्यामध्ये बघा पहिल्या संविधान जे काय बघा संग्रहालय उद्घाटन करण्यात आलं. पुढचा प्रश्न बघा, ओरेशनिक हायपरसोनिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलं आहे? ते रशिया देशाने बघा जे काही ओरेशनिक हायपरसोनिक क्षेपणास्त्र हे विकसित केलेलं आहे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एन डी ए आघाडीला या ठिकाणी किती जागा मिळाल्या? तर दोनशे तीस जागा. लक्षात ठेवायचं आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी बघा दोनशे तीस जागावर या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक म्हणजे टोटल किती जागा मिळाल्या? तर एकशे बत्तीस जागा बघा या ठिकाणी बी जे पीने जिंकलेल्या बघा, एकशे बत्तीस जागा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये इंडिया आघाडीने एकूण किती जागा जिंकल्या आहेत? तर इंडिया आघाडीने फक्त पन्नास जागा या ठिकाणी जिंकलेल्या आहेत पहा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये राज्यामध्ये सर्वाधिक मताने कोण निवडून आलं? तर काशीराम पावरा. लक्षात ठेवायचं आहे, काशीराम पावरा हे निवडून आलेले आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये नोटाला किती टक्के मतदान झालं? म्हणजे वरीलपैकी कोणी नाही, तर झिरो पॉईंट बहात्तर टक्के इतकं मतदान बघा नोटाला झालेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, झारखंड विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाला किती जागा मिळाल्या? तर चौतीस जागा या ठिकाणी मिळाल्या. किती? चौतीस. विदेशामध्ये एका देशामध्ये बारा आंतरराष्ट्रीय शतके झळकवणारा कोण पहिला फलंदाज ठरला? तर विराट कोहली हा पहिला फलंदाज ठरलेला आहे. Association of Indian American Minorities संस्थेद्वारे कोणाला Doctor Martin Luther King Junior Global Peace पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? तर नरेंद्र मोदीने या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर बघा, नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधान दिवस कधी साजरा केला जातो? तर सव्वीस नोव्हेंबरला आपला भारतीय संविधान दिवस साजरा केला जातो. I P एलच्या इतिहासामधील सर्वाधिक महागडा खेळाडू कोण ठरला आहे? रिषभ पंत बघा I P एलच्या इतिहासामध्ये सर्वात महागडा खेळाडू ठरलेला, लक्षात ठेवायचे, सर्वात महागडा खेळाडू. पाणी टंचाईमुळे कोणत्या देशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली? इक्वेडोर. लक्षात ठेवायचं बघा, इक्वेडोर या देशामध्ये या ठिकाणी पाणी टंचाईमुळे ठेवण्यात आलेली आहे आणीबाणी. तर बघा, सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश हा प्रथम स्थानावर आहे? तर न्यूझीलंड हा जो काही देश आहे बघा हा प्रथम स्थानावर आहे, लक्षात ठेवायचं आहे न्यूझीलंड. पुढचा प्रश्न आहे, जगामधील सर्वोत्तम शहरांच्या यादीमध्ये कोणत्या शहराने अव्वल स्थान मिळवलं? तर लंडन या शहराने बघा सर्वोत्तम स्थान मिळवलं आहे बघा, जगातील सर्वोत्तम शहराच्या यादीमध्ये लंडन. नेक्स्ट बघा, कोणत्या राज्यामधील कमीर मंगत जिल्ह्याचं नामकरण श्रीभूमी करण्यात आलं? तर आसाम या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर बघा, लक्षात ठेवा आसाम. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने भारताचा पहिला कृत्रिम बुद्धिमत्ता A I data bank launch केला? तर विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने बघा हे लॉन्च केलं आहे. दुसऱ्या इंडिया कॅरिकॉम लीडर्स समिट दोन हजार चोवीसचं आयोजन कुठे करण्यात आलं? तर गुयाना. कोणता देश आहे बघा या ठिकाणी, गुयाना या ठिकाणी करण्यात आलं बघा. पुढचा प्रश्न काय बघा, अकराव्या आशियान डिफेन्स मिनिस्टर मीटिंगचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर लाओस या ठिकाणी करण्यात आलं बघा, लक्षात ठेवा, लाओस या ठिकाणी करण्यात आलं. केंद्र सरकारने कोणत्या ठिकाणच्या सराय काले चौकाचं नामकरण बिरसा मुंडा चौक केलं? तर नवी दिल्ली याचं करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवा बघा, नवी दिल्ली. पुढचा प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार पंचवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केलं? तर आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. लक्षात ठेवायचं आहे, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलं आहे. जनता पक्षाला एकूण एकशे बत्तीस जागा जिंकल्या आहेत बघा. किती? एकशे बत्तीस जागा. शिवसेना बघा, शिवसेना जी काही एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे त्या शिवसेनेने बघा टोटल सत्तावन्न जागेवरती विजय आपला प्राप्त केलेला आहे पहा. राष्ट्रवादी बघा, अजित पवार यांची राष्ट्रवादीने एक्केचाळीस जागा या ठिकाणी जिंकलेल्या आहेत. शिवसेना बघा, ठाकरे जे काही ठाकरे आहेत बघा, त्या ठाकरेंची शिवसेनेने वीस आमदार या ठिकाणी निवडून आले आहेत. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस बघा, राहुल गांधीचं जे काही काँग्रेस आहे बघा, त्यांनी सोळा जागा जिंकलेल्या आहेत. त्याच्यानंतर शरद पवार पक्षाने बघा, म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारचं आहे बघा तुतारी वाजवणारा माणूस, तर यांनी एकूण दहा आमदार या ठिकाणी जिंकलेले आहेत. आणि इतर बघा दहा आमदार आणि अपक्ष बघा या ठिकाणी दोन आमदार निवडून आलेले आहेत. असे बघा या ठिकाणी बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर विधानसभेची निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर एकूण जागा किती होत्या? दोनशे अठ्ठ्याऐंशी होत्या. आणि बहुमत बघा एकशे पंचेचाळीस म्हणजे एकशे चव्वेचाळीस प्लस एक या ठिकाणी बहुमत लागतं सरकार स्थापन करायला. त्याचप्रकारे झारखंड विधानसभेची सुद्धा या ठिकाणी निवडणूक झालेली बघा. त्या ठिकाणी झारखंड मुक्ती मोर्चाने बघा चौतीस या ठिकाणी आमदार निवडून दिलेले आहेत. भारतीय म्हणजे बी जे पीच्या बघा फक्त एकवीस जागा या ठिकाणी झारखंडमध्ये आलेल्या आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सोळा जागा आलेल्या आहेत पहा. आणि इतर या ठिकाणी दहा जागा, एकूण एक्क्याऐंशी जागावर बघा झारखंडची सुद्धा या ठिकाणी निवडणूक पार पडलेली आहे. या ठिकाणी जर बघा अंतिम निकाल आहे आणि त्याची जी काय टक्केवारी आहे ती जर पाहिली तर भाजपाची जे काय टक्केवारी बघा ती सव्वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के, शिवसेनेची बारा पॉईंट अडतीस टक्के, राष्ट्रवादीची नऊ पॉईंट एक टक्का आणि काँग्रेसचे बघा बारा पॉईंट बेचाळीस टक्के या ठिकाणी आलेले बघा. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी काही शिवसेना आहे बघा ती या ठिकाणी जर पाहिले तर नऊ पॉईंट शहाण्णव टक्के या ठिकाणी मतं भेटलेली आहेत बघा. आणि ही जी काही शिवसेना आहे बघा हे मशाल यांचं चिन्ह होतं आणि मूळ शिवसेना बघा एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेली बघा, तिने बघा बारा पॉईंट अडतीस टक्के म्हणजे यांच्यापेक्षा जी काही बाजूला झालेली जी काही बंड पुकारलं होतं एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या शिवसेनेने बघा जास्त मतं या ठिकाणी घेतलेली आहेत. त्याचबरोबर शरद पवारची जी काही राष्ट्रवादी बघा ते त्या ठिकाणी जर पाहिलं तर अकरा पॉईंट अठ्ठावीस टक्के या ठिकाणी मतं घेतलेली आहेत. त्याचबरोबर मनसेने या ठिकाणी जर पाहिलं तर एक पॉईंट पंचावन्न टक्के आणि नोटा बघा झिरो पॉईंट बहात्तर टक्के झालेला आहे. सर्वात जास्त मताने निवडून आलेले जे काही आमदार आहेत ते पाहूयात आपण. पहिले बघा काशीराम पावरा यांनी बघा एक लाख एकोणसाठ हजाराचे लीडने ते निवडून आलेले आहेत. शिवेंद्र राजे भोसले यांना बघा एक लाख बेचाळीस हजार या ठिकाणी मतं पडलेत बघा. आणि सर्वात कमी मतांनी निवडून आलेली मुक्ती मोहम्मद बघा फक्त एकशे बासष्ट मतांनी नाना पटोले सुद्धा पडले असते बघा, ते सुद्धा वाचले बघा. काँग्रेसचे दिग्गज नेते आहेत बघा आणि त्यांचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचे दावेदार असणारे होते महा विकास आघाडीचे. तर बघा त्यांना फक्त दोनशे सात मतांनी ते निवडून आले बघा, लक्षात ठेवायचं आहे. आणि जो काही विधानसभाचा अंतिम निकाल आहे तो लागलेला बघा. पक्षाच्या जे काही जागा आहेत बघा ते बघितलं तर भाजपाला बघितलं आपण आत्ताच किती पडले तर मताची टक्केवारी सव्वीस पॉईंट सत्याहत्तर इतकी झालेली पहा. टोटल मतदान या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी बघा सर्वात जास्त मतांनी निवडून आलेली काशीराम पावरा एक लाख एकोणसाठ हजार चव्वेचाळीस, शिवेंद्रराज भोसले एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस, धनंजय मुंडे यांची बघा एक लाख चाळीस हातांनी एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस मतांनी या ठिकाणी बघा निवडून आले. दिलीप बोरसे एक लाख एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णव, आशुतोष काळे बघा एक लाख चोवीस हजार आठशे चोवीस मतांनी हे निवडून आलेले बघा. सर्वात कमी मतांनी निवडून आलेले जर पाहिलं तर मुक्ती मोहम्मद एकशे बासष्ट, नाना पटोले दोनशे सात, मंदा म्हात्रे तीनशे सत्याहत्तर आणि संजय गायकवाड आठशे एक्केचाळीस, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं आहे. आणि शिरीष कुमार नाईक अकराशे एकवीस आणि रोहित पवार सुद्धा या ठिकाणी बाराशे काही मतांनी निवडून आलेले आहेत. पुढचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा. तर या ठिकाणी जर पाहिलं तर भारताचे पुढील नियंत्रक आणि महालेखा परीक्षक सी ए जे म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बघा के संजय मूर्ती यांची बघा महत्त्वाचे पुढील नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजे सी ए जी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं आहे के संजय मूर्ती. पुढचा प्रश्न बघा, जस्टिस कृष्ण कुमार यांची कोणत्या न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर नुकतेच बघा मणिपूर, लक्षात ठेवा जस्टिस कृष्ण कुमार आणि मणिपूरमध्ये बघा सध्या हिंसा चालू आहे. कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला भारताचे छप्पनवे व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिसूचित केला आहे? तर गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न पेपरला शंभर टक्के विचारले जातात. तर बघा कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला भारताचे छप्पन्नवे कितवे छप्पन्नवे व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिसूचित केला आहे? इस्रोच्या गगनयान, काय प्रश्न बघा, इस्रोच्या गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी नुकताच कोणत्या देशाने करार केला आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाने बघा या ठिकाणी करार केला आहे. पुढचा प्रश्न बघा आंतरराष्ट्रीय, काय प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय सहकार संघटनेच्या किती वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा भारतामध्ये नवी दिल्ली येथे जागतिक सहकार संमेलन होत आहे? तर एकशे तीस वर्ष याचं करेक्ट आन्सर आहे बघा, एकशे तीस वर्ष. दोन हजार पंचवीस वर्षाचे जे काय जी ट्वेंटी परिषदेचे अध्यक्षपदी ब्राझीलने कोणत्या देशाकडे सोपवलं आहे? तर दक्षिण आफ्रिका. लक्षात ठेवा दोन हजार पंचवीस वर्षाचे जे काही जी ट्वेंटी परिषद आहे त्याचं जे काय अध्यक्षपद आहे बघा ब्राझीलने दक्षिण आफ्रिकेकडे सोपवलेलं आहे. लंडनमध्ये कोणत्या भारतीय कंपनीला ग्रीन वर्ल्ड अवॉर्ड दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आला आहे? तर कोल इंडिया लिमिटेड. लक्षात ठेवायचं आपल्याला कोल इंडिया लिमिटेड याचं बरोबर उत्तर आहे.
क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारत हे कितव्या क्रमांकावर आहे? तर क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा या ठिकाणी दहावा क्रमांक लागतो. भारताचा या ठिकाणी दहावा क्रमांक लागतो. समुद्र शिखर संमेलन सागर मंथन the great ocean dialogue दोन हजार चोवीसचं जे काय आयोजन आहे कुठे करण्यात आलं होतं? तर हे भारतामध्ये करण्यात आलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, भारतामध्ये करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न बघा, I B S F जागतिक बिलियर्ड्स चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या कोणत्या खेळाडूने इंग्लंडच्या रॉबर्ट हॉलरचा पराभव करत सलग सातवं ऐतिहासिक म्हणजे अठ्ठावीसवं जागतिक विजेतेपद पटकावलं आहे? तर पंकज अडवाणी. लक्षात ठेवायचं आपल्याला, पंकज अडवाणी काय केलं होतं बघा, रॉबर्ट हॉलचा पराभव करत सलग सातवं ऐतिहासिक अठ्ठावीसवं जागतिक विजेतेपद पटकवलेलं आहे. महत्त्वाचा प्रश्न बघा या ठिकाणी, I B S F जागतिक बिलियर्ड्स चॅम्पियनशिप या ठिकाणी बघा अठ्ठावीसवं जे काही जागतिक विजेतेपद आहे हे पंकज अडवाणीने पटकवलेलं आहे. नुकतेच कोणत्या देशाचे नुकतेच कोणत्या देशाने नरेंद्र मोदी यांना the order of excellence या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं? तर गयाना हा जो काही देश बघा या देशाने सन्मानित केलेला आहे. नुकतेच कोणत्या देशाने नरेंद्र मोदी यांना Order of Freedom of Barbados बघा Honorary Order of Freedom of Barbados या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं? तर बार्बाडोस या देशानेच केलेलं आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. चौथ्या नॅशनल फिन स्विमिंग चॅम्पियनशिप, काय प्रश्न आहे, चौथ्या नॅशनल फिन स्विमिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला? तर पश्चिम बंगाल. लक्षात ठेवायचं आहे, वेस्ट बेंगॉलने या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. टाटा स्टील चेस इंडिया ब्लिट्झचे विजेतेपद कोणी पटकावलं? तर मॅग्नस कार्लसन यांनी पटकावलेलं आहे. चौदाव्या सिनियर नॅशनल हॉकी चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या राज्याने सुवर्णपदक पटकावलं? तर ओडिसा या राज्याने बघा या ठिकाणी सुवर्णपदक पटकावलं. कोणत्या? ओडिसा. दिल्लीचा हवा गुणवत्तेचा निर्देशांक कितीपर्यंत गेलेला आहे? तर चारशे अडतीसपर्यंत दिल्लीचा हवा गुणवत्ता निर्देशांक गेलेला आहे. कोणत्या देशाचा खेळाडू राफेल नदालने टेनिसमधून निवृत्ती घेतली? तर कोणत्या देशाचा खेळाडू आहे राफेल नदाल? तर स्पेन या देशाचा खेळाडू आहे बघा राफेल नदाल. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. महिला आशिया चॅम्पियनशिप हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारतीय महिला संघाने कोणत्या संघाचा पराभव केला? तर चीनचा या ठिकाणी पराभव केलेला, लक्षात ठेवायचं आहे चीन. भारत आणि कोणत्या देशांमध्ये संरक्षण, व्यापार, ऊर्जासह पाच करारावर स्वाक्षर करण्यात आल्या? तर गयाना याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे गयाना याचं करेक्ट आन्सर आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती टक्के मतदान झालं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट, पासष्ट टक्के या ठिकाणी मतदान झालेलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये दुसऱ्यांदा I C C पुरुषांची टी ट्वेंटी अष्टपैलू क्रमवारीमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने अव्वल स्थान पटकावले? तर हार्दिक पांड्याने. बघा, या ठिकाणी हार्दिक पंड्याने प्रथम स्थान पटकावलेलं आहे. मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसचा जो काही किताब आहे हा कोणी पटकावला आहे? तर विक्टोरिया केजर. लक्षात ठेवा, मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसचा किताब विक्टोरिया केजरने पटकावलेला आहे.